आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक घडामोडी. संसदेत पुण्याचा सन्मान, प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांना संसदरत्न पुरस्कार प्रदान. लाडकी बहीण योजनेतील गैरप्रकारांवर अजित पवारांचा कारवाईचा इशारा. ठाण्यातील शहापूरच्या शाळेत घडलेल्या आक्षेपार्ह प्रकाराविरोधात जालन्यात महिला काँग्रेसचं आंदोलन. आणि जालन्यात पुराच्या पाण्यामुळे देवठाणा गावाजवळील पूल गेला वाहून. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा विश्राम कुलकर्णी यांना संसदेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल संसद रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. महाराष्ट्र सदन येथे झालेल्या समारंभात केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांच्या हस्ते त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आलाय. प्राईम पॉइंट फाउंडेशन तर्फे दरवर्षी लोकसभा व राज्यसभेतील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या खासदारांना संसद रत्न पुरस्कार दिला जातो. यंदा 17 खासदारांची निवड करण्यात आली असून त्यामध्ये पहिल्याच टर्ममधील प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांचा समावेश महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब मानली जाते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेतील गैरप्रकारांवर कठोर कारवाई आणि चुकीने घेतलेले पैसे वसूल करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. कुस्ती संघटनेतील वादांमुळे खेळाडूंना होणाऱ्या त्रासाबाबत चिंता व्यक्त करत वाद थांबवण्याचं आवाहन केलंय. धनंजय मुंडे प्रकरणात न्यायालयीन अहवालानंतर निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलंय. त्यासोबतच माणिकराव कोकाटे प्रकरणी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेण्याचं आश्वासन दिलंय. एका खेळाडूच्या नोकरीच्या मागणीवर क्रीडा धोरणानुसार प्रयत्न करण्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
योजना पुरुषांच्या करता नव्हती, त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्या.
खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेत राज्यातील वाढती गुन्हेगारी, महिलांवरील अन्याय, लाडकी बहीण योजनेतील अनियमितता, माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा आणि हिंजवडीतील नागरी समस्यांवर सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलाय. मुख्यमंत्री दिल्लीत नाराज असल्याचा दावा करत त्यांनी रमी खेळणारा मंत्री कोण असा सवाल उपस्थित केलाय. त्यासोबतच माधुरी मिसाळ प्रकरणात SIT आणि EDची चौकशी मागणी करताना महादेव मुंडे प्रकरणावरही भाजपवर आरोप केलेत. हुक्का पार्लर, पबच्या अनियमिततेवर तात्काळ कारवाईची मागणी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
घटना झाली की त्याचा जाहीर निषेध अर्थातच केला पाहिजे, पण आमची अपेक्षा होती की त्याच्यावर इमिजिएट ॲक्शन व्हावी, पण उशिरा का होईना पालकमंत्र्यांनी 2 आज निर्णय घेतलेत. मी वाट बघते त्या निर्णयाची, 3 ॲक्च्युली. एक तर राजीनाम्याची मी वाट बघते, कारण का त्याच्यात महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे. आमची विनंती होती हे मागच्याच आठवड्यात व्हायला पाहिजे होतं, एक. दुसरा, हिंजवडीला ते 15 दिवसात दुसऱ्यांदा गेले, त्याचं मी स्वागत करते. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की दौंडच्या घटनेमध्ये ते स्वतः तुमच्या चॅनलवर म्हणलेत की अशा लोकांना वेळ पडली तर मकोका लावा. बघूया काय होतं, अजून एक 8 दिवस वाट बघूया, आता इतकं झाले. त्यामुळे माझ्या माननीय पालकमंत्र्यांनी हे 3 निर्णय महाराष्ट्राच्या आणि पुणे जिल्ह्याच्या ज्याचा सातत्याने आम्ही मागणी करतोय त्याच्यावर निर्णय द्यावा.
कोण म्हणतं शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे असा खळबळजनक दावा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी खामगाव येथे केलाय. शेतीच्या संदर्भात एक समिती गठीत करून शेतकऱ्यांना कशी मदत करावी याबाबत निर्णय घेण्याचं अधिवेशनात ठरलंय. तर कर्जमाफी नाही असा स्पष्ट उल्लेख सहकार मंत्र्यांनी केलाय. ते खामगाव येथे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमासाठी आले होते. तर त्यावेळी मीडियाशी बोलत असताना त्यांनी वरील उद्गार काढलेत.
कर्जमाफीची.
सरकारने या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी तशा प्रकारची घोषणा केलेली आहे. त्या संदर्भामध्ये शेतीच्या निगडीत जे जे काही शेतकऱ्याला मदत करायची आहे त्या संदर्भात एक कमिटी स्थापन केली आहे. ते मुख्यमंत्री महोदयाने कमिटी देखील डिक्लेअर केलं आहे की आपल्याला याला कसं मदत करता येईल, कर्जमाफी नाही, त्यांना कसं पूरक व्यवसाय करता येतील, त्याला कुठं मदत देता येईल, त्याची एक कमिटी केलेली आहे. आणि ती कमिटी दिल्यानंतर मग चर्चा करून आपण शेतकऱ्याला मदत करणार आहोत.
पण सुरुवातीला कर्जमाफीची आवश्यकता आहे शेतकऱ्यांना.
कोण म्हणलं कर्जमाफीची आवश्यकता?
बच्चू कडूंनी अशी मागणी केली, कर्जमुक्ती व्हायला पाहिजे.
बच्चू कडूची मागणी ती त्यांच्या हिशोबानं बरोबर आहे.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. नागपुरात कारगिल विजय दिनानिमित्त केंद्रीय संचार ब्युरोने चित्रकला आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं. एअरफोर्सचे वेटरन संदेश सिंगलकर यांनी कारगिल युद्धातील शौर्य कथा सांगितला. यावेळी स्कॉलर्स कॉन्व्हेंटच्या प्राचार्य शिल्पा कस्तुरे आणि अध्यक्षा सविता भोंगाडे देखील उपस्थित होत्या. तर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत आणि नृत्य सादर केले. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देखील देण्यात आले. खासदार संजय राऊत यांनी सुमित फॅसिलिटीज संदर्भात केलेल्या आरोपावर प्रश्न विचारताच खासदार श्रीकांत शिंदे चांगलेच भडकलेत. कोण संजय राऊत, मी कोणत्या संजय राऊताला ओळखत नसल्याचं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. कोल्हापुरातील शिवसेना जिल्हा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर खासदार शिंदे माध्यमांशी बोलत असताना रोज उठून कुठलाही पुरावा न देता आरोप करणं, शिवाय शाप देणं याची देखील तुम्ही बाजू तपासली पाहिजे. संजय राऊत यांच्या आरोपावर उत्तर द्यायला मी बांधील नसल्याचं खासदार शिंदे यांनी म्हटलंय. कुणी कुणावर आरोप करत असेल तर ते पुराव्यानिशी केले पाहिजे अशी टीका शिंदे यांनी संजय राऊतांवर केली आहे.
कोल्हापूरमध्ये गेले अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती असं शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय याचं उद्घाटन आज झालेलं आहे. मी आमच्या सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी असतील, सर्व आमदार, खासदार, त्याचबरोबर खास करून पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर यांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या पुढाकाराने आज कोल्हापूरमध्ये शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय इथे त्याची सुरुवात झाली. मला वाटतं या कार्यालयाच्या माध्यमाने अनेक लोकांच्या समस्या ज्या आहेत या सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमाने होईल. आणि ज्या प्रकारे कोल्हापूरने शिवसेनेला भरभरून प्रेम दिलं, भरभरून आशीर्वाद दिला, 5 आमदार जे आहे शिवसेनेचे आणि त्याचबरोबर 10 पैकी 10 आमदार महायुतीचे निवडून दिले. मला वाटतं या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने त्यांचा विश्वास जो आहे हा अजून जो आहे तो द्विगुणित होईल आणि जास्त काम जे आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने आम्हा सगळ्या शिवसैनिकांना जे आहे, पदाधिकाऱ्यांना जे आहे ते त्या ठिकाणी मिळेल.
काही दिवसांपूर्वी शहापूरच्या शाळेत विद्यार्थिनींना विवस्त्र करून मासिक पाळीची तपासणी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. या प्रकाराविरोधात राज्यभरात महिला काँग्रेसकडून निषेध आंदोलन करण्यात आलं. जालन्यात देखील महिला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मौन पाळून त्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. यावेळी राज्यात महिलांवर होणारा अन्याय, अत्याचाराच्या घटना थांबवाव्यात अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे.
महिला सुरक्षेच्या बाबतीमध्ये जे गारथंड पडलेलं सरकार आहे त्याला जागा करण्याचा आज महिला काँग्रेसच्या वतीने एक मूकमोर्चा ठेवण्यात आला. आमच्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा आदरणीय अलकाजी लांबा यांच्या आदेशाने आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संध्याताई सवालाखे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जालना येथे मूक मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. वाढते महिलांवरचे अन्याय अत्याचार ठाण्यामध्ये आपण बघत आहात की एका शाळेमध्ये शहापूरमध्ये ज्या विद्यार्थी 120 विद्यार्थिनीला जी मासिक धर्म असतो त्या धर्माविषयी त्यांच्या भावनेशी जे खेळण्यात आलं, एवढ्या मोठ्या शाळेमध्ये मुलींना नॅपकिन पॅड उपलब्ध नाही होत आणि तिथं पाणी नसतं त्या शौचालयामध्ये, आणि ती एका मुलीला जी मासिक धर्म आला होता ती शौचालयामध्ये गेली असता तिथं पाणी नसल्यामुळं त्या मुलीकडून चुकून ते रक्ताचे डाग फरशीला पुसले गेले आणि ते त्यांच्या मुख्याध्यापिकांनी बघितलं, अध्यक्षांनी बघितलं आणि त्या 120 मुलीला लाईनीने उभा करून त्यांची तपासणी केली. म्हणजे ही सरकार स्त्रियाविषयी आणि लहान मुलीविषयी किती निष्काळजीपणा करतील. नेहमी ठराव पात्र करते, ठराव मंजूर करतात, पण महिलाविषयी कोणी ठराव घेत नाही की महिलांच्या.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक धक्कादायक बातमी आहे. धाराशिवच्या मुरुम येथे 1 वर्षाच्या मुलाला 10,000 रुपयांनी विकल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. पहिल्या पतीपासून विभक्त झालेल्या आईने दुसऱ्या पतीसोबत राहण्यासाठी अडथळा ठरणाऱ्या मुलाला सोलापूरच्या कांबळे कुटुंबाला बॉन्ड समितीवर देऊन विकलंय. मुलाच्या आजीच्या तक्रारीनंतर सामाजिक कार्यकर्त्याने मुलाला ताब्यात घेऊन बाल कल्याण समितीकडे सुपूर्द केलंय. मुलाची तब्येत खालावल्याने त्याच्यावर सध्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. तर मुलाच्या ताब्यावरून कांबळे कुटुंब आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये रुग्णालयात वाद देखील झालाय.
राहत होता सासरवाडीत. मग 2-2.5 वर्ष झालं राहत होता. मग मी म्हणत होते गावाकडं आमचं गावाकडं पण चांगलं आहे, आमच्या आमच्या घरी सर्व चांगलं आहे. मग तिथं का राहतोच म्हणलं. राहिलं 6 महिने वर्षे ठीक राहिलं. म्हणलं ये गावाकडं. ते येतच नव्हता. म्हणायची सासू मला BP आहे, शुगर आहे, मला कोण बघणार आहे, तिचं मुलगा म्हणताना घरी राहत नाही म्हणून सासूनं तिथं ठेवून घेतली. म्हणलं आहेत आता नवरा बायको आहे, ती मुलगा आहे जवळ आहे, त्यांचे त्यांनी करायला ते खायला ते कुठं का खायना, सुखी तर आहेत म्हणून आम्ही बसलो. आम्ही बसल्यानंतर त्यांनी 2.5 वर्ष चांगलं ठेवलं आणि परत ते बाई अचानक निघून गेली. म्हणजे तिला निघून जाण्याला कारणीभूत कोण आहेत सुनाला माझ्या इकण्याला? पिंकी गायकवाड, लक्ष्मी गायकवाड आणि एक जवळपास गावामधली एक महिला आहे, तिची आई आणि ते भाऊ म्हणणारा ओमकार, त्यांनी मदत केली तिला पळून जाण्याला आणि दुसरं लग्न लावून दिलं. मग हा, मग दुसरं लग्न लावून दिलं. मग माझा मुलगा काय म्हणायचा, बोल तिने गेली तर गेली, जाऊ द्या, माझा माझा मुलगा मला द्या, मी जातो माझ्या माझ्या घरी म्हणला. ते मुलगा मागा लागले, त्याला मारहाण करा लागले, सारखंच मारहाण करा लागले. मग असं वैतागून माझ्या मुलानं आत्महत्या केली. हा, मग मी काय म्हणलं, जाऊ दे कसं तर असू दे म्हणून ते आम्ही समजून घेतलो. मुलगा तर हाय, एक मुलगा हाय, कधी ना कधी आम्हाला भेटल येईल म्हणून बसलो. ते मुलाला पण 10,000ला ऐकली तिने.
कोणी विकले? कोणाचा?
सुन.
जालन्याच्या मंठा तालुक्यातील देवठाणा गावाजवळील पूल मुसळधार पावसामुळे वाहून गेलाय. या घटनेमुळे कानडी गावचा संपर्क तुटला असून वाहून गेल्याने गावकऱ्यांनी पुलांचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप केलाय. तथापि पुलाच्या झालेल्या कामावरून नागरिकांनी संताप देखील नोंदवलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एका ब्रेक फेल कंटेनरने समोरील 20 ते 25 गाड्यांना जोरदार धडक दिल्याने एक भीषण अपघात झालाय. यात एका महिलेचा मृत्यू झालाय तर 21 जण गंभीर जखमी झालेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कंटेनर पुण्याहून मुंबईकडे जात असताना तो बोरघाटात आला असता त्याचे ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाल्याचं समजतंय. यात कार, बस, ट्रक यांचा समावेश आहे. तर ट्रक चालक हा बेफामपणे समोर येऊन गाडीला धडक देत वेगात जात होता. याची माहिती बोरघाट वाहतूक पोलिसांना मिळताच त्यांनी मोठ्या सिताफीने ट्रक चालकाला पकडल्याचं समजतंय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.